सकाळी उठल्यान पटपट आवरायचं होतं, कारण आज मला जायचं होतं की कांबरगावला एक जणाला साड्या लागत होत्या, त्यांना साड्या द्यायच्या होत्या. कारण कालच साड्यांचा माल भरला आणि आज मी स्टेटस ठेवले होते आणि ते स्टेटस पाहून मला काही ऑर्डर आल्या होत्या, त्या ऑर्डर मला पोच करायच्या होत्या, म्हणून मी चालले होते ते म्हणजे कांबरगावला जायचं होतं मला. म्हणलं सकाळी आज पटपट लवकर आवरावं. उठल्यान पहिलं बेड झाडून वगैरे घेतलं. बेड झाडत होते, झाडत असताना म्हटलं चला लगेचच घरं वगैरे सगळेच झाडून घ्यावे. तर मग बेड वगैरे झाडलं, सगळी घरं वगैरे झाडली. आंघोळ वगैरे करायची होती, पण मायरा काही राहत नव्हती. मायराला तिच्या पप्पांकडे दिलं आणि मला आंघोळ करायची होती. तुम्हाला मी सांगते, मी न्यू बिझनेस स्टार्ट केलेला आहे ना, त्याच्यात आपल्या सगळ्या ट्रेंडिंगच्या साड्या असणार आहे, जे इंस्टाग्राम व्हायरल साड्या सध्या आहेत ना जास्त त्या, आणि ज्वेलरी जे म्हणजे सध्याचा ट्रेंड चालू आहे ना तेवढाच माल आपण भरलेला आहे. जसा म्हणजे मागणी येईल तसं आपण माल भरणार आहोत. तर ट्रेंडिंगच्या साड्या आहेत ते तिरंगा साडी झालं, रंगोली साडी झालं, प्राजक्ता साडी झालं, अशा बऱ्याच प्रकारच्या साड्या आहेत, त्या सगळ्या साड्या भरलेल्या आहेत. तर तुम्हाला कोणती ऑर्डर काय म्हणणं, तुम्हाला जर कोणत्या साडीची ऑर्डर करायची असेल तर मला नक्की मेसेज करा किंवा कमेंट बॉक्समध्ये सांगा. सगळा घरातलं आवरून मी चालले होते साड्या द्यायला. सलीमला मी तयार केलं होतं, म्हणलं गाडीवर चल मला घेऊन. दोन बॅगा घेतल्या, पाठीमागं एक बांधली आणि एक पुढं बांधली, त्यात ज्वेलरी काय होती. मध्येच मायरा बघा कसं, मायराला अजिबात खाली बसायला अजिबात आवडत नाही, मध्ये उभा राहायला मागते ती. आणि पाठीमागनं मग तिच्या पप्पाला चिमटच घेईन चावीनच, बघा काय काय चालले तिची नाटकं. असं हे तिला सगळं करायला आवडतं म्हणून तिला मध्ये उभा राहायला आवडतं. तिला टोपीच नाही घातली, म्हटलं ऊनच आहे कशाला टोपी घालायची, पण नंतर मग मध्ये गेल्याच्या नंतर असं वाटलं की टोपी घालायला पाहिजे होते, कारण की खूप वारं लागत होतं. तिथं गेलो, त्यांना साड्या वगैरे दाखवल्या, तुम्ही पाहू शकता खूप छान छान साड्या आहेत. म्हटलं थोडासा ट्रेंड चालू आहे. ही बांधणी आहे, ट्रेंडिंगच आहे सध्या, ही खूप व्हायरल आहे आणि प्रत्येक लेडीजकडे ही साडी आहे. आणि कसं असतं तुम्हाला सांगू का, जो ट्रेंड चालू आहे ना ती प्रत्येक लेडीज घेतच असते. तर अशी ही साडी आहे, मी तुम्हाला पूर्ण ओपन करून दाखवते, तुम्ही पाहू शकता. साड्या वगैरे तिथं झाल्या आणि छान असं जेवण केलं. जेवणामध्ये त्यांनी कोंबडी कापली होती, म्हणजे पाहुणेच होते त्यासाठी त्यांनी कोंबडी वगैरे कापली होती. छान असं जेवण वगैरे केलं. जेवण करून करून परत घरी यायचं होतं त्यासाठी, कारण दुकानावरनं कस्टमरचे एवढे फोन येत होते, एवढे फोन होते, ते घशाखाली घाससुद्धा उतरत नव्हता. तर मग पटपट साड्या वगैरे दाखवल्या, जेवण केलं. गावरान कोंबडी खूप दिवसातून खाल्ली, भाजी पण खूप छान झाली होती. थोडंसं मीठ जास्त झालं होतं, पण भाजी खूप छान झाली होती. खूप पोटभर जेवलो आम्ही, तुम्ही पाहू शकता. हा ब्लाऊज आहे. तर असा होता माझा आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि माझ्या बिझनेसला सपोर्ट नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.